अरे बापरे, चिंबोरा डेंजर भरलाय. राज बघा हातोडा घन आहे घन. Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि त्याला पाय वगैरे पडू तर चॅनलला सबस्क्राईब नसेल का तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटतील. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर महादेव, तुळशी माते की जय. लय बेकार बाहेर वाफ मारते गरम गरम, कशाला ऊन लागते यो, बेकार हालत होते. केदा शेटने जेवण चिंबोरा बनवलाय का नाही बघूया. काय रे चिंबोरा बरं बनव. आईला जेवणी भांडी पण घासायला लागली.
टाइम असतो लवकर.
हे बघा चिंबोरा. अरे बापरे, चिंबोरा डेंजर भरलाय, जबरदस्त. लाल गोर नाही त्याच्यात, पण अख्खा भरलाय तो, जबरदस्त लागल चिंबोरा. आता माझी जाली बिली असली ना तर जाली पण जाऊन मांडून येते. आता संध्याकाळची उपटेन, पहिले बघायला लागल आहे का नाही, कारण की किती दिवस बघले नाही. पक्कून होतं माझं, पण ते फगाना तारा असायचे तर थांबायला लागल ना, टायमान टायमान उपटायला लागते, तर ऊन खावायला लागल. जाली बघू आहे का जेवायला भेटेल का रे लगेच शेट.
जास्त गरम करीत ठेवा.
तुला तुझ्या हाताला चांगलं वाटतंय.
फक्त गॅसच लावायचे, गॅस का चांगली नाही लागत. वारून देते मी, फक्त गॅस चालू करा.
बाबा उरा दिलास म्हणा.
सगळ्या शिंगऱ्याने चिंबोरा तो मोठा आहे.
सांचाना सांचाना का नाही ठेवलास?
एक
क्या क्या बोला तूने?
<laughs> त्याला जेवण घेतो. गाईज जेवण झालं, मस्त पिक्चर बघत राहिलो. पिक्चर बघताना दोन तीन कामं होते ती पण नाही झाली, पिक्चरच बघत राहिलो. आता मस्त की फ्राईज बनत लावलेत. फ्राईज मला माहीतच नाही फ्राईज आहेत म्हणून, तर मी पण बनवले असते. हिने आधी झोपूनशी उठली, हिने मस्त की दिल्या बनवून, बनवायला घेतले. काय पेरी पेरी काव टाकशील मग?
सांभाळ करतोय. चीज पण टाकू.
मग सगळा सगळं नाही बनवास.
थांबा एकदाच काय आवरा होते. तुषारला दिसला ना काम पाडे.
<laughs> या शेट या बघू डिशल. अरे बाप,
ठेवते पेरी पेरी टाकू ना.
जबरदस्त सजवली. मग पेरी पेरी पण आण.
पेरी पेरी या. किती सांग. हे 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 टाकू.
रेड चिली आणि
मसाला मार ना याच्यावर.
मसाला मारला.
लई भारी. कुशूबाईने उकवला. गाईज एक नंबर लागता ना, एक नंबर. वा, चीज चीज मार ना आधी.
शिजराला चिकन बजाला कसं काय.
लई भारी, जबरदस्त. Thank you Saheb, thank you.
Welcome.
असाच काहीतरी मस्त आहे की सेवा करत राहा. गाईज गाईज जुन्या आठवणी ताज्या झाल्या शालेंच्या. हे बघा काय आणला यांनी.
शिरवलं शिरवलं.
हा हे बघा, पहिले शाले नसताना या खावाचं नाही ते बाह्या यावाचा दहा पंधरा रुपयाला काय भेटायचे ते पोरी, ते घ्यावाचं नाही गरम तेलावर हे करत. कशा लागतं ना आता? हम्म? बनवल्यास प्रेमांद खाऊन बघतो. यांना पेरी पेरी मार ना, यांना
आता खात आवडत तर आली.
मजा नाही आहे पेरी नाही
ते मसाला पोराला लागल तवसाठी बॉक्स करते.
गाईज मंगाची पिक्चर बघून झाल्यावर डायरेक्ट झोपलो लय बेकार. आणि आता बाहेर निघलो, चेतन भाईला घेतलाय आणि आपला रोशन भाई येते आता गाडी घेऊन डायरेक्ट येते, गाडी ट्रायल पण होईल. डबल त्याला रिटर्न तसा सोरीन आणि पनवेलला जायचं आहे आम्हाला थोडा. आणि पहिले गावात आलो तुम्हाला आता उद्या होलीला आमच्या इथं छावा चित्रपट लावणार आहे त्या गावात पूर्ण. पहिले पहिले कसं एकच गावात टीव्ही असायची, एक सगळे असायचे, तसे आता या म्हणजे छावा चित्रपट लावायचा आहे, डायरेक्ट पिक्चर लावायचा आहे गावाच्या इथं, होलीच्या इथं लावायचा आहे. अख्खा गाव येणार आहे बघायला. कोणाला पॉसिबल होत असेल तर त्यांनी पण या बिंदास पिक्चर बघायला. त्याला बॅनर दाखवून तुम्हाला जागवार ग्रुप तर्फे पिक्चर लागणार आहे. गाईज जे बघा छाया चित्रपट एक गाव एक होली, होलीला लागणार आहे. होलीला कधी होली रे?
उद्या
उद्याच, उद्या संध्याकाळी आठ वाजता. हा किती वाजता
होली सकाळपासून आहे आपली.
पिक्चर किती वाजता लागणार आहे?
साडेनऊ वाजता.
आवरे लेट
मग लोकांना होलीला पाय तरी पडून दे.
असं आहे का?
काय
या कोणाला जमल त्यांनी या बिंदास पिक्चर बघायला. इथंच लागणार आहे बघा, जो आमचा वराचा देवाचं मंदिर आणि इथं त्याच्या मागं इथंच लागणार आहे पिक्चर.
छावा.
गाईज मस्त चालत चालत आलो होतो वारे बरेच. हे बघा रोशनजी पण आला गाडी घेऊन. आता परत चालून त्याच्याच सोबत.
झाले का एकदम टाकाटक? हा का चालव
चालू आता तुम्हाला ट्रायल समजेल मग तुला स्टेअरिंगचा बघ.
तर ठीक आहे चल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज गाडी तर झाली टाकाटक, स्टेअरिंगचं काम केला, जबरदस्त झाले आता स्टेअरिंग पहिलेसारखे. जरा वाखरी वाखरी जात होती, आता ताळ मिळाले गाडी धुवायची आहे बाकी बाकी बस. गाईज कलर घ्यायला आला तर कलर हे बघा पिचकारे आणि कलर. सिलेंडर बघायला माझी इच्छा होती सिलेंडर घ्यायची, तो बघितलाय आता. पिचकारे काय मामासही घेतले ना हर्षू आणि कुशूला, तर मी माझे आणि निकिताची बायकोची सोय करते फक्त. नाही रे भाई. काय सिलेंडर तर घेतलाय मी, पिचकाऱ्या इथं भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. अजून भाई काही युनिक स्टाईल काय आहे का नवीन? हा राज बघा हातोडा घन आहे घन. काय बघा केतन भाईने काय आणलं, आऊशा पिचकाऱ्या
अरे आई दोन मोठे आता मग बारकी पाहिजे, मग तो फुगा फुगवाला
या गुंडा म्हणे का. <laughs> चल
तरी फुगा पण घेतो ना. ये फुगवासाठी पाहिजे या.
बघू फुगा पण आणलं का,
अरे या फुगवासाठीच पाहिजे ना आई दोन मोठे या.
असं आहे का? चल मग चला गाईज चाललो आता, काय ते खावाला घेतो ना वाऱ्यावर बसतो. गाईज गेल्या वर्षीपासूनची इच्छा होती सिलेंडर घ्यायची, ती यंदा घेतलाय मी. किती असेल ह्यो? अर्धा लिटरचा असेल.
नाही एक लिटर असं बघू दा.
हा का? लिटर कुठं लिहिलाय त्याच्यावर? यो बाई याच्यावर समजते, प्रेशर वाटते याच्यावर समजते ना. चला गाईज यंदा काहीतरी युनिक मज्जा येईल. गाईज आलो फार्म हाऊस, मस्त बागड बांगडं विंगडं आणलं, मच्छी मार्केट केतन बाहेर गेलता, फटाफट आणलं त्याने. आणि आयांची तंदुरी आणली. त्याला दाखवतो बांगडा दाखवतो, मला बघायचं आहे कसं आहे. गाईज बघा बांगडं, राहू सुद्धा येत
हॅलो हॅलो
पन्नासला दिलं, आऊ सुद्धा येत म्हणून पन्नासला दिलं.
हा नाही नाही
मस्त की बागडे नाही ना, मॅरिनेट करून ठेवलं नाही बघ. बट करणं चालू कर, मस्त की मॅरिनेट केलं.
चाल टाक बघू ये पटकन.
हा हातभर सगळं तेल तर तापलं.
चला या ना उद्या इथं. तर इकडं तंदुरी काढली बाईने, आयन चायनीजची तंदुरी. लिंबू नाही मारलास?
नाही, लिंबू थोडा बाजरा ठेवलाय.
मस्त आहे पण. गाईस बांगडा झाला. हे बघा खायला पण घेतला. जरा टेस्ट करून बघूया इथं. माझ्या हाताची चव मीच घेते. गरम होते गरम, जबरदस्त लागतंय. एकदा बाबल्या बाईला विचारूया. बघ हा कशी वाटली टेस्ट
एक नंबर, एक नंबर आहे.
भाई? धन्यवाद. चला काय झाला आता आमचा आणि चालू आता घरी जेवायला. केतन भाई पण घरी येते जेवायला डायरेक्ट. <laughs> गाईस आलो घरी. हे चल भाई, भाकरी कडे घेऊन आलाय भाई. अं, जेवायला जे चला तर मस्त आहे की तुझ्या भावासला आणि म्हणा
रोग लावायचा,
काय काय.
रोग लावायचा.
<laughs> मला काय जेवायला घेतला आणि समोर टीव्ही.
वालाच्या शेंगा.
गाईस वालाच्या शेंगा शिजल्याने काय गा. हा मस्त मस्त निकिता शेंगा झाले आता गाईस. मस्त की भाई आता शेंगा शेंगा घेऊन चाललाय डायरेक्ट. बे तू बसतस का जातस?
का आहे?
बस ना थोडा, शेंगा शेंगा खाऊनच जा.
नको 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 रे, लय झोप आली म्हणा.
हा का?
लय वाईट झोप आली.
चल मग, चल गुड नाईट.
गुड नाईट भाई.
काय आता मस्त सलाड वगैरे कापलाय. चला आता सलाड वगैरे खाऊन घेतो आणि आजचा ब्लॉग आता इथंच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.